नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Prithviraj Patil foundation व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन आयोजित श्रीराम दर्शन भक्ती उत्सवाला सांगली येथील कल्पद्रुम क्रीडांगणावर भाविकांनी अलोट गर्दी केली होती. महिला व पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी 5 वाजता अयोध्येच्या श्रीराम मंदिराच्या हुबेहूब प्रतिकृतीमध्ये प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना विधिवत पूजनाने करण्यात आली. कर्नाळचे श्री नानासाहेब व सौ निर्मला तारळेकर यांच्या हस्ते श्रीराम मंदिर दर्शन भक्ती उत्सवाला प्रारंभ झाला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. महेश हिरेमठ व कलाकारांचा श्रीराम भजनाचा कार्यक्रम व महाआरती झाली. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी मान्यवरांचे व भाविकांचे स्वागत केले. तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे कुलूप उघडले. महात्मा गांधी यांनी रामराज्य संकल्पना मांडली असे नमूद करून श्रीराम मूर्ती देऊन मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम व आमदार जयंतराव पाटील, डॉक्टर जितेश भैया कदम, विशालदादा पाटील, श्रीमती जयश्रीताई पाटील, कर्मवीर पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, संजय बजाज, दिगंबर जाधव, हरिदास पाटील, वीरेंद्रसिंह पाटील, अण्णासाहेब कोरे, मयूर पाटील, मंगेश चव्हाण आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी बिपिन कदम, अशोक सिंग राजपूत, तौफिक शिकलगार, शुभम बनसोडे, प्राचार्य ND. Birnale, Pratik Rajmane, Shivaji Mohite, Vinayak Rupnar, Vishal Kalgutgi, Ajay Deshmukh, Malan Mohite, doctor Jayashree Patil, Sambhaji Patil, Tanaji Patil Salgare, Uday Pawar, Malan Mohite, Prashant Deshmukh, Prashant Kamble, Rajendra Kamble, Sunny Dhotre, Mahavir Patil व महावीर भोरे, मौलाली वंटमुरे, अनिल पाचोरे, भारती भगत, विशाल चौगुले व सांगलीकर श्रीराम भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. जगदीश धुळबुळू, 7 Star News, Sangli.